बबनजी किती वाजता चालले तुम्ही दवाखान्यात? चालले काऊन नाही जात लवकर? लवकर जा आणि लवकर या. तयारी वयारी तर झाली तुमची. अजून आईले दवाखान्यात घेऊन जा, सलाईन वलाईन लावून तर टाइमच लागते. त्याच्यानं म्हटलं पटकन निघून जा घरून, काय लई उशीर करता घरीच. निघतो ना दारा, आता पाच दहा मिनिटात निघतोच. झाली काय आईची तयारी? आईची तयारी आता आईले काय तयारी करा लागते, लग्नाले थोडी जाऊन राहिली आई, तयारी करून बसन. दवाखान्यातच जाणं आहे ना तर घेऊन जा. हा काय दवाखान्यात जा लागते तर काय बुरसला बारसलाच घेऊन जाईन काय? हातपाय धुवायला लाव, कंगी करायला लाव आणि घेऊन जातो मग. असं असं हातपाय धुवायला लावू काय? पण हातपाय काय धुवा लागते आता, आंघोळ तर झाली आईची, घेऊन जाणं पटकन आता. आता हातपाय धुवायला लाव, पावडर लावायला लाव, वेळेवरच करता तुम्ही बी, घेऊन जा तसंच. हा चांगली दिसते आई. अन आईचा नाश्ता वास्ता झाला? काही दिलं होतं बनवून आईले का तशीच झोपली आहे? अमाय बाई काय हो काही बोलता तुम्ही, सकाळपासून काय दिलंच नसन काय आईले खावाले? हा विचारता बरं आईले दिलं का नाही दिलं तर. नाही नाही तसं नाही म्हणत मी, दिलं असन पण विचारलं आईनं काही खाल्लं काय का नाही बा. नसन खाल्लं तर जसं डॉक्टरले सांगा लागन ना मग, भाकर धकते नाही धकत, मग दवाई नाही घ्या लागत काय तशी. असं असं नाही ना बबनजी, आई कुठं जेवण करते, कधी सुजी खाते कधी भात खाते, जेवणच नाही करत, थोडंसं खाते आणि लोटून राहते, धकतच नाही म्हणते जेवण, फिक्क फिक्क तोंड लागते अशी म्हणते आई. असं असं ठीक आहे ना, तर सांगतो मी डॉक्टरले तसं आणि सलाईनची बॉटल वाटल लावून देतो आईले. हो तर तेच म्हटलं घेऊन जा पटकन गाडीवर आणि या बा घरी, मग दिवसभर औषध गोळ्या घेऊन आराम करा नाही अशी म्हणून राहिले मी. बरं ठीक आहे ना, तर मी गाडी काढतो घेऊन ये आईले. हो हो. आई आई झोपल्या काय?
हा बोल ना बाई दारा, काय म्हणतं?
आई दवाखान्यात जा म्हटलं, बबनजी बोलावून राहिले बाहेर.
हो काय, झाली काय बाबांची तयारी?
हो आई झाली ना, गाडीच काढून राहिले बाहेर, चला ना मग.
हो हो येतो येतो. अ, पाणी देजो बरं ग्लासभर प्याले, पाणी देऊन दे, तहान लागली.
हो आई आणतो मी पाणी, चला मग बाहेर.
हो हो.
आई बरोबर पाहिजा, चक्कर येते काय?
नाही नाही चक्कर की नाही येत, कमजोरीच्या न होय, गंडल गुंडल होतं.
हा काय गंडल गुंडल होता म्हणता तर गाडीवर बरोबर जाणं होईल मग आई? हा गाडीवर नाही तर मागच्या मागं पडून जाण खाली. एक काम करा नाही तर ॲटोत जा तुम्ही, बबनजीले सांगतो मी, स्पेशल ॲटो करून न्या म्हणतो आईले.
नाही हो राहू दे ना, जातो मी बरोबर, अ, पकडून बसन ना गाडीवर, जातो जातो. दवाखाना काय जास्त दूर आहे काय, अर्ध्या घंट्यात तर पोचतो.
हा काय पण बरोबर जाणं होईल मग, बरोबर बस जा.
हो हो माई काळजी नको करू तू, बरोबरच जातो मी आणि बरोबरच बसतो मी.
राहू द्या ना आई, नाही तर हा याटोतच चालले जा बरं. हा सांगता नाही येत कधी काय काय होईन तर. हा याटोतच चालले जा तुम्ही मस्त.
अव जातो जातो, एवढी कमजोर नाही आहे मी, पकडून बसन ना, काही नाही होत, जातो मी गाडीवर बसून.
बरं चला मग. व्हाय सामान.
हो हो.
धारा, अ धारा, किती वेळ आहे आणखी आईले? अहो दोन मिनिट थांबून जाणं, दोन मिनिटात आली. बरं घेऊन ये मग आईले. हो ना, आणूनच राहिली. बबनजी मी काय म्हणतो, आईले घेऊन जाता का नाही तर ऑटोत? गंडल गुंडल होऊन राहिली आई, बरोबर चालणं काही होऊन नाही राहिलं. त्याच्यानं म्हटलं गाडीवर बसता येते नाही येत, तर आई म्हणते गाडीवरच जातो म्हणते. तुम्ही काय म्हणता सांगा बा. आई चक्कर बी येत असन तर राहू दे ना, आ गाडीवर काले चालतं, ऑटोत बसून चाल. अजून मागच्या मागं पडली गेली तर, आणि एक तर आहे नाही कोणी पकडून बसाले. हो आई चालले जा तुम्ही, ऑटोतच चालले जा.
नाही रे नाही पडत ना, आता काय अर्ध्या घंट्यात तर पोचतो आपण दवाखान्यात. राहू दे ना, काय ते ॲटोचं भाडं देत बसतं, इथच्या इथं तीनशे आणि चारशे रुपये घेते येवा जावाचे.
आई पैशाले नाही पाहा लागत, जीवाले पाहा लागते, जीव महत्वाचा आहे. आ हे चालले जा, ऑटोतच चालले जा. घेऊन जाऊ बबनजी आईले, ऑटोतच घेऊन जा, गाडी राहू द्या. हो आई चाल, ऑटोतच चाल मग.
बरं ठीक आहे, आता तुम्ही दोघे जण म्हणून राहिले, जिद करून राहिले तर ठीक आहे, ॲटोतच चाल मग.
हो हो चाल मग. चाल मग धारा आईले घेऊन बाहेर. हो हो आणा ना तुम्ही ऑटो घेऊन या बाहेर, आणतो मी आईले. ऑटो काय आहे ना, दोन दोन ऑटो उभे आहे, चाललं जाऊ एका ऑटोत. बरं चला आता मग. हॅलो, हा बाई धारा काय करून राहिली? काही नाही आई, बोल ना. झाले कामं गिमं? हो आई कामं गिमं झाले, कपडे धुवायचे आहे, आता कपडे धुतो. हा काय नाही, हे दोघं काय करून राहिले, झोपले का खेळून राहिले? अं, हे दोघं काय यायले बाहेर घेऊन गेले बाबा, घरी कामं नाही करू देत ना, आणि आईले बरं नाही वाटून राहिलं, त्याच्यानं बाबा पाहून राहिले दोघाले, तिकडे चौकात घेऊन गेले. असं असं काहून काय झालं रेखा बाईले? काही नाही आई, आता चालूच आहे ना हे व्हायरल इन्फेक्शन, सर्दी ताप खोकला. हा काय तो तेव्हापासून ताप बसलाच नाही, आता दोन तीन दिवस झाले ना तुले जावाले. नाही नाही बसलाच नाही ताप, आणखी कमजोरी आली आईले, तर म्हटलं बबनजीले घेऊन जा म्हटलं आईले, सलाईन वलाईन लावून द्या. असं असं चांगलं केलं ना, सलाईन लावाच लागते. हो तर त्याले म्हटलं आज काही कामाले जाऊ नका म्हटलं तुम्ही, एक दोन दिवस सुट्टी घ्या, ह्या लेकरायले पाहा लागते, कामही करा लागते, आणि आईले बरं नाही वाटत, आई काही पाहत नाही मग, एक तर डोकं भन भन होते ना, कुठं पाहिजे लेकरायले. तर मी म्हटलं जाऊ नका म्हटलं आता तुम्ही एक दोन दिवस कामाले, आणि बाबाही वावरात जाते, मग ह्या लेकराले पाहाले पाहिजेच ना. हो हो हो, जर ह्या लेकराले पाहतो म्हटलं तर कामं तसेच राहीन. हो हो अजून थोडेसे दिवस, पाच सहा महिने, मग तेच चांगले खेळते, मग नाही पाहा लागणार एवढं. हो आई, मग ते दोघं दोघं जण मस्त खेळन. हो हो.
अं, पाहतो धारा, नाही तर उद्या गिद्या येतो मग रेखाबाईले पावाले. अं, खरंच आहे, येतं काय मग उद्या? अं, हो, आता रेखाबाईले बरं नाही वाटून राहिलं तर येतो म्हटलं पावाले. आता दोन तीन दिवस झाले तापा तापातच आहे, नाही तर अजून म्हणून पाय बा धाराच्या आईले माहीत आहे तरी आली नाही मले पावाले, असं होईन ना, तर येऊन जाईन उद्या गिद्या. अं, हो आई येऊन जाजो. हो, आणि जवई बुवाचा ड्रेसही आणून दिला शिवण अं, भूषण भाऊ ना, तर तो ड्रेसही घेऊन येईन. हा काय तर येजो ना मग, येऊन जाजो उद्याच्या दिवस, राहायजो एक दोन दिवस आणि चालली जाजो मग. नाही हो, एक दोन दिवस कुठं, उद्या येईन ना, उद्याच वापस जाईन, इकडे कामधंदे आहे ना. काय आई तू बी कामधंदे आहे कामधंदे आहे, आता येजो ना. आ एक तर आईले बरं नाही वाटून राहिलं तर येजो मस्त एक दोन दिवस थांबजो. हा हे लेकरा बेकराले पाहा लागते त्याच्यानं म्हटलं, बिनफालतू रोज पडून राहिले ना यायचे. हो ते तर आहे, पण इकडेही वावराचे काम आहे ना, त्याच्यानं म्हटलं थांबणार नाही. हा आता कोणते काम आहे वावराचे, आता तर सगळे काम झाले ना, वावर वावर सांगता. हा ये जो मस्त उद्या न राहायचो एक दोन दिवस, आणि बाबाले घेऊन ये जो. बरं बरं ठीक आहे ना, संध्याकाळी बोलतो मी त्या बाबा संग, काय म्हणते तर येते का आता मला एकटीलेच पाठवते, आणि डबाचाही वाकावते ना मग त्या बाबाचा, त्याच्याने इकडे पाहा लागते आणि तिकडे पाहा लागते. हा तर काय होते, एक दोन दिवस भात भात बनवून घेजो म्हणा बाबाले, नाही येणार तर, आणि ये जो मस्त राहायचो मग एक दोन दिवस. हा हो हो येतो मग मी उद्या. हा ठीक आहे. नाही अं, चल मग आई, ठीक आहे, माझे कपडे धुवायचे आहे, कपडे धुई द्या करून वाळू टाकतो, वाळले पाहिजे कपडे. हा, बरं बरं ठीक आहे, धुई मग कपडे. हो ना, ह्या लेकराचे कपडे तर लय मोठे निघते, धुवाच लागते. हो हो, दोघा जणाचे कपडे लय मोठे निघते ना. हो ना, त्याच्यानं पिळपाळ कडून वाळू टाकून देतो, वाळून जाईन. बरं बरं ठीक आहे, कर मग काम. हो हो. अमाय चाल गड्या, रुपाचे कामाचे पैसे देवाचे आहे, देऊन देतो बिचारीले, काही सामान सुमान घेऊन घेईन ते. काल संध्याकाळीच देतो देतो म्हणत होती, पण राहूनच गेले देवाचे. आता चालले जातो आणि देऊन देतो तिचे चारशे रुपये. बबिता येतो मी रुपाच्या घरून. रुपा स्वयंपाक वाचच आहे काय? स्वयंपाक काय झाला ना मावशी, पण संध्याकाळसाठी मोडून ठेवतो म्हटलं शेंगा, मग संध्याकाळी वेळेवर मोडा भाजी बनवा टाइम लागते ना, त्याच्यानं म्हटलं आता कामधंदे झाले तर मोडमाड करून ठेवून द्या, मग संध्याकाळी काय घेणं आहे ना भाजी बनवणं आहे. हो हो म्हणून घेऊन तर बरोबर राहिली, तेवढाच टाइम वाचते. नाही तर काय मग. आणि माईची बुडी तर असे घरातल्या घरात राहीन, पण एका कामाला हात नाही लावत. बसल्या बसल्या मस्त शेंगाच मोडून ठेवा, लसणच साफ करून ठेवा, नाव नाही काम करत. आणि त्याच्यानं मी काय माईच्या बुडीच्या भरोशावर राहत नाही, अं, पहिलेच आपल्या तयारीत राहतो. अं, हो हो. अं, बस ना मावशी, कुठं काम आहे काय? नाही हो, काम गिम नाही आहे मले, तुझ्याच घरी आली मी. हा काय तर बस ना मग मावशी. अं, हो हो.
अं, काही काम गिम होतं काय मावशी? नाही हो, काम गिम नाही आहे. तुझे कामाचे पैसे देवाचे होते तर देऊन देतो म्हटलं, काले ठेवत बसू काम झाल्यावर. असं असं. हो, तर आता घरीच होती मी, कालच येत होती संध्याकाळी, पण काल येतो येतो म्हटलं, पण येणं काही झालं नाही या लेकरायच्यानं. पागल करून ठेवते ना हे दोघे जण, आजी इकडे चाल ना, आजी तिकडे चाल, आजी हे दे न ते दे. तर आता तो शाळेत गेला आणि ते झोपली आहे, तर मी म्हटलं आता चला जातो आणि देऊनच देतो म्हटलं पैसे. हा काय, अं, कुठं गेली कलाबाई? अं, मंदाताईच्या घरी गेली ते घुमत फिरत जाते ना, तिथंही बसा उठाले येते, ती कोणी खाऊन पिऊन येते आणि इथंही खाणं पिणं चालूच राहते. अं, हो हो, जा लागते ना, दोन्ही पोराच्या घरी जा लागते, इथंही राहा लागते तिथंही राहा लागते, चांगलं आहे ना. हो, आता जेवण खावण करून गेली, आता बसून तिकडे थोडा वेळ आणि येईन मग. असं असं. हॅलो, हा बाई बोल ना. अं, कुठं आहे म्हटलं बबन? अं, कुठं नाही बाई, दवाखान्यात आहे. अं, काहून बबन, काय झालं? आईला घेऊन आलो बाई दवाखान्यात. आईले काय झालं? आईले आईले काय बरं नाही वाटून राहिलं ह्या दोन तीन दिवसापासून, लुस्त लुस्त वाटून राहिलं आणि जेवणही नाही करून राहिली आई. तर म्हटलं आईले सलाईन लावून देतो म्हटलं, तर सलाईन लावासाठी आणलं. हा काय, किती दिवस झाले आईले बरं नाही वाटून राहिलं तर? अं, जास्त दिवस नाही झाले बाई, या दोन तीन दिवसापासून. आता हे व्हायरल इन्फेक्शन चालूच आहे ना जिकडे तिकडे या मोसमच्या ना. हा काय, म्हणूनच मी आईले फोन लावून राहिली तर आई फोन नाही उचलत. धाराले फोन लावा तर धाराचा नंबर बिजी सांगते. मी म्हटलं करून काय राहिले बाबा हे दोघी जणी, एकाले फोन लावा तर फोन नाही उचलत अन धाराला लावा तर धारा बिजी सांगते. म्हणून मग तुले लावला. मी म्हटलं तू घरी आहे का कामावर गेला बा, लावूनच पाव म्हटलं काय हालचाल चालू आहे तर. हा काय, चांगलं केलं ना बाई फोन लावला तर. काय चांगलं केलं म्हणतं, सांगत बी नाही मग फोन करून. हा फोन तर लावत जाय, फोन लावाले टाईम नाही का तुझ्याजवळ आता? हा, नाही नाही बाई तसं नाही आहे, लावतच होतो आता तुले घरी गेल्यावर. आई म्हणे बबिता संग बोलायचं आहे, तर घरी गेल्यावर लावन मग फोन. आता सलाईन चालू आहे आईले. अं, बरं बरं ठीक आहे ना, लावजो मग घरी गेल्यावर, आई संग बोलून घेईन मग. आणि बाबा गिबेची तब्येत चांगली आहे? अं, हो बाई, बाबाची की तब्येत चांगली आहे. हा काय, चांगलं आहे ना मग. आठवणीनं लावजो मला फोन, नाही तर भुलून जाशील, मलेच लावा लागन. <laughs> नाही नाही बाई, लावतो ना, आठवणीनं लावतो मी घरी गेल्यावर. हा हा, गाडीवर आलेच मग तुम्ही? अं, नाही बाई, गाडीवर नाही आलो, ऑटोत आणला आईले. हा काय, अं, चल ठीक आहे मग बाई, ठेवतो फोन. बरं बरं ठीक आहे, ठेव मग. हो हो.